डाब वालंबा येथे शिवसेना पक्ष प्रवेश सोहळा उत्साहात पार. आमदार आमशादादा पाडवी यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांचा मोठ्या संख्येने पक्षप्रवेश. डाब गटातील डाब वालंबा, तालुका आक्रणी. Lokseva News चोवीस तास प्रतिनिधी. डाब गटातील डाब वालंबा येथे आज शिवसेना पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या विशेष बैठकीत आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्ष प्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास आदिवासी समाजाचे मजबूत नेतृत्व आणि शिवसेना पक्षाचे नेते आमदार श्री आमशादादा पाडवी, आक्रणी अक्कलकुवा मतदारसंघ हे प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान आमदार श्री आमशादादा पाडवी यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना आगामी निवडणुकांसाठी सज्ज राहण्याचे आवाहन करताना म्हटले की, शिवसेना पक्ष हा जनतेच्या प्रश्नांवर लढणारा, आदिवासी समाजाच्या हक्कासाठी झटणारा पक्ष आहे. सातपुड्याची माती ही शूरवीरांची आहे आणि या मातीतील कार्यकर्त्यांनी संघटित राहून शिवसेनेचा भगवा झेंडा उंच फडकवावा. या कार्यक्रमात डाब गटातील बेडाकुंड, बोखाडी आणि भरकुंड गावातील अनेक कार्यकर्त्यांनी काँग्रेस व भाजप पक्ष सोडून शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. बोखाडी गावाचे युवा नेतृत्व जगदीश तडवी यांनी आपल्या सहकाऱ्यांसह शिवसेनेत प्रवेश करून मोठी ताकद दाखवली. भरकुंड येथील शिलदार तडवी, सुनील तडवी, नारसिंग तडवी यांनीही आपला विश्वास आमदार श्री आमशादादा पाडवी यांच्या नेतृत्वावर ठेवत पक्षप्रवेश केला. कार्यक्रमात काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते वेली येथील माजी सरपंच गुमानसिंगदादा तडवी, तसेच शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते बेडाकुंड गावाचे जातर्याडाया तडवी, यशवंतदादा वाण्याविहीर, दिनेशदादा वसावे, सरपंच शिवलुतारा धीरसिंग पाडवी, संदीपभाऊ वळवी, सुरेशदादा वसावे, मोकस मोतीरामदादा वसावे, उमरागव्हण भरतसिंग वसावे, अजय तडवी, चंद्रसिंग तडवी, गुलाबसिंग तडवी, सुनील वसावे, मनीष तडवी, दीपक वळवी, सल्लीबार आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात शिवसेनेचा झेंडा फडकवत अनेकांनी आमदार आमशादादा पाडवी यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला. कार्यक्रमाच्या शेवटी नव्याने प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांना.